सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. संगमनेर शहरामधील संघर्ष तरुण मित्र मंडळ राजवाडा या ठिकाणी असणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक संपन्न झाली आहे. चौदा एप्रिल रोजी संध्याकाळी पाचच्या दरम्यान संघर्ष तरुण मित्र मंडळ राजवाडा यांच्या वतीनं भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्रीताई थोरात तसेच माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, महाराष्ट्र राज्य महिला आयोग सदस्या उत्कर्षाताई रुपवते तसेच संगमनेर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या हस्ते या मिरवणुकीचा दीप प्रज्वलन करून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीची सुरुवात राजवाडा या ठिकाणावरून करण्यात आली आहे. आणि ही मिरवणूक दिल्ली नाका, मेन रोड, राजस्थान चौक, चावडी, अशोक चौक, मोमीनपुरा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापाशी समाप्त झाली आहे. राजवाडा बुद्धविहार हे संगमनेर शहरामधील दलित चळवळीमधील सर्व कार्यकर्त्यांचं उगमस्थान आहे. त्या ठिकाणापासनं दरवर्षी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची शोभायात्रा निघत असते आणि या माध्यमामधनं दलित चळवळीसाठी दरवर्षी वेगवेगळे कार्यक्रम संघर्ष तरुण मित्रमंडळ राजवाडा हे या माध्यमामधनं घेत असतात. यावेळी संघर्ष तरुण मित्रमंडळाचे अध्यक्ष रामदास दादू दारोळे, उपाध्यक्ष रोहित पंडित अभंग, सचिव आकाश संजय दारोळे, सहसचिव रोहित सुरेश दारोळे, खजिनदार मयूर सुरेश दारोळे, सरचिटणीस रवींद्र रंगनाथ दारोळे, पवन विजय अभंग यांनी या मिरवणुकीसाठी विशेष परिश्रम घेतलेत.
आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती माणिकराव यादव, योगेश भालेराव, कैलास कासार, सुनील रुपवते, ॲडव्होकेट किरण सुधाकर रोहम, सुरेश मधुकर रुपवते, रामदास सुरळकर, ॲडव्होकेट हेमंत शिरतुरे, हनीफभाई तांबोळी आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमासाठी विशेष सल्लागार रमेश नानाजी दारोळे, शशिकांत दारोळे, चेतन दारोळे, संदीप दारोळे, दीपक दारोळे तसेच ॲडव्होकेट विनय लंकेश्वर यांचं सहकार्य लाभलंय. आणि बौद्ध भूषण क्रांती महिला मंडळ राजवाडा यांचे लक्ष्मीबाई दादासाहेब अभंग, भारती अशोक अभंग, अरुणा बर्गे, सुरेखा दारोळे आदी महिलांचा मोठ्या प्रमाणात इथे सहभाग होता. यावेळी संघर्ष तरुण मित्र मंडळाचे अध्यक्ष रामदादू दारोळे यांनी सी चोवीस तासशी बोलताना सर्वांचे आभार मानलेत.
यावर्षी दोन हजार चोवीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती संगमनेर शहरामध्ये मोठ्या उत्साहाने व जल्लोषाने साजरी करण्यात आली. त्या साजरी करण्यामागे सर्व समाजाचा व इतर बहुजन समाजाचा खूप मोठा पाठिंबा व सहभाग होता. त्या संदर्भात आमचे संघर्ष तरुण मित्र मंडळ व बुद्धभूषण क्रांती महिला मंडळ यांनी चो यांची कामगिरी चोख पार पाडली. त्याचबरोबर इथले शहर पोलीस प्रशासन त्यांनीही चांगला सहकार्य केलं. मिरवणूक ही चांगली पार पाडण्यामध्ये त्यांचाही मोठा सह सिंहाचा वाटा आहे. मग त्याचबरोबर आमचे महिला मंडळ आहे ते खूप देखरेखीने आपले कार्य बजावत होते. त्यांनी ते जागृत होत्या. संघर्ष तरुण मित्रमंडळाचे कार्यकर्तेही जागृत होते. त्यामुळे ही मिरवणूक ही सक्सेस यशस्वीरित्या पार पाडली. त्याच्यामध्ये आमचे सहकारी, आमचे मार्गदर्शक आमचे कैलासभाऊ कासार हे आरपीआयचे शंभर संगमनेर शहर अध्यक्ष आहेत, यांचाही आम्हाला आधार लाभला. त्याचप्रमाणे असे अनेक मान्यवर आहेत, त्यांचाही आम्हाला आधार लाभला. त्याचप्रमाणे आमचे चुलते सुरेश नानाजी दारोळे यांचाही आम्हाला आधार होता. तसेच आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते आपले समाज भूषण पुरस्कार ग्रुप अशोक अभंगी ते आमचे आधारस्तंभ आहे, त्यांच्याही मार्गदर्शनाखाली आम्ही ही मिरवणूक सक्सेस केली. त्याचप्रमाणे आमच्या महिला मंडळ आहेत, मेघाताई अभंग आहेत, त्यांच्या आई मतीबाई अभंग आहेत, तर असे भरपूर महिला आहेत, यांचाही सहभाग होता, यांचाही आभार होता. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय संविधान, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे तेहतीसावी जयंती आज उत्साहात पार पडलेली आहे. खरं तर मी संघर्ष तरुण मित्र मंडळाचं एकदम मनापासून त्यांना मी शुभेच्छा देतो, कारण की त्यांनी आज एक महिन्यापासून सगळीकडं सगळ्यांना भेटीगाठी घेऊन आणि आज जे एवढा जनसमुदाय जे जमला तर खरं तर ते त्यांचं यश आहे आणि ते यशाला मी मनापासून प्रणाम करतो आणि आलेल्या सगळ्या मंडळींना, कार्यकर्त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
सर्वांना जय भीम.
मी संघर्ष तरुण मित्र मंडळ व क्रांती बहुजन महिला मंडळाच्या वतीने सर्वांचा आभार मानते. सर्व प्रशासनाचं पण आभार मानते. त्यांनी खूप चांगलं आम्हाला सहकार्य केलं. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी त्यांनी आम्हाला खूप मोलाचं सहकार्य केलं व माझे सर्व मित्रमंडळी किंवा आमचा ग्रुप संघर्ष तरुण मित्र मंडळ आणि क्रांती बहुजन मंडळांनी पण चांगल्या प्रकारे सहकार्य करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करून पार पाडली.
आपल्या पुढच्या पिढीसाठी हा भारत जो आहे तो चांगला राहिला पाहिजे. अतिशय म्हणजे जे वातावरण आपलं आहे ते अतिशय चांगलं आहे आणि तसंच राहिलं पाहिजे, ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. आज चौदा एप्रिल आहे म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अभिवादन करतोय, त्यांना त्यांची जयंती साजरी करते पण करतोय, पण उद्यापासून ते विसरून नाही गेलं पाहिजे. त्यांनी जी शिकवण दिली आहे ती मनामध्ये आणि डोक्यामध्ये अतिशय चांगली ठोसपणे जी आहे ती आपण नेऊन ठेवलं पाहिजे की त्यांनी दिलेलं शिकवण की प्रत्येक माणूस एक प्रत्येक माणूस जो आहे तो महत्त्वाचा असतो, कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो, कितीही मोठा, कितीही श्रीमंत किंवा कितीही गरीब असला तो माणूस आहे आणि त्याला माणसासारखंच वागवलं पाहिजे, एवढं आपल्याला करायचं आहे. दुसरं, शिक्षण जे आहे ते चांगल्या पद्धतीने आपल्याला घ्यायचे. आज इथे लहान मुलं आहेत की शिक्षण आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बनायचं की नाही बनायचं ना, आपल्याला मोठं होऊन बॅरिस्टर व्हायचं की नाही, डॉक्टरेट व्हायचं की नाही, तर आपल्याला तेवढं करायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं आपल्याला मोठं व्हायचं आहे. आणि तिसरं, आपल्याला व्यसनपासनं दूर राहायचं आहे. मी जरा रोकटोक बोलणार आहे पण आपल्याला गरज आहे, मी म्हणून सांगते. इथे इथे आमच्या सर्व महिला भगिनी बसलेल्या आहेत, त्यांना माहीत आहे की व्यसनामुळे किती घरं जे आहे ते उद्ध्वस्त होतात, त्यांना किती त्रास सहन करावा लागतो. तर तुम्ही सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला जर तुम्हाला चांगली जयंती आणि चांगलं अभिवादन जर करायचं असेल तर एवढ्या तीन गोष्टींवरती ॲटलिस्ट तुम्ही काम करायला चालू करा, म्हणजे आपलं समाज आहे तो अतिशय चांगला राहील. तुमच्या सर्वांना पुन्हा एकदा आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडनं मी खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि असंच राहा, असंच छान राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि जबरदस्त राहा, एवढंच मी म्हणेल आणि थांबेल. धन्यवाद.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.